नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बीटरूटाचे अगदी पौष्टिक असे पराठे. आता लहान मुलांचे स्कूल चालू झालेलं आहे. लहान मुलांना हे टिफिनमध्ये आपण मस्त असा पौष्टिक पदार्थ देऊ शकतो. चला तर आज आपण हा शाळेचा डब्बा कसा बनवायचा आहे हे पाहणार आहोत आणि मस्त पौष्टिक आणि खमंग असा मुलांसाठी आरोग्यासाठी चांगला असणारा असा हा नाश्त्याचा पदार्थ आणि टिफिन म्हणून मुलांना देणारा हा पदार्थ मस्त असा बनवणार आहोत. चला तर आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. कसा हा बनवायचा बीटरूटाचा पराठा पाहूया. चला तर इथं मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे मिक्सरचं भांड्यामध्ये मी टाकणार आहे बीट. आता हे बीट मी एक बारीक असं कट करून घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता त्यानंतर आपण इथं 7 ते 8 आपण इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता या लसणाच्या पाकळ्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण एक अर्धा चमचा इथं जिरे घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण एकत्र करून आपण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. बघा या पद्धतीने अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपण एक भांडं किंवा आपण एक परात पण घेऊ शकतो. त्यामध्ये 2 बाऊल आपण इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 2 चमचे इथं आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. आता बेसन पीठ जास्त घ्यायचं नाही, 2 चमचे घेऊ शकता. त्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर टाकायची आहे. आता अर्धी वाटी कोथिंबीर टाकल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत ओवा. आता ओवा आपण हातावरती थोडासा कुस्करून टाकायचा आहे. त्यानंतर 2 चमचे तीळ टाकायचे आहेत आणि मी इथं 1 चमचा लाल मिरची बारीक कुटून घेतलेली आहे ती टाकलेली आहे. आता त्यानंतर मी इथं अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण बीटरूटाचा जो पेस्ट बनवली होती ती पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपण टाकून झाल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे एक बटाटा मी इथं उकडून घेतला होता आणि मॅश करून घेतला आहे तो टाकणार आहे. आणि त्यानंतर 1 चमचा हळद टाकायची आहे आणि हे सर्व मिश्रण आता आपण एकजीव करायचं आहे. लगेचच ह्यामध्ये पाणी घालायचं नाही, केवढं मिश्रण आहे त्यामध्ये पूर्ण आपण पिठामध्ये हे कुस्करून घेणार आहोत, म्हणजे मर्दून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज कळू शकतो. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे, पाणी एकदम वापरायचं नाही कारण मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते आणि बीट वगैरे वापरलेलं आहे त्यामुळं आपण पाणी थोडंसं बघून टाकायचं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून छान असा आपण याचा गोळा तयार करून घेणार आहोत, तुम्ही पाहू शकता. आता 10 ते 15 मिनिटासाठी आपण याला गोळा आपण हा भिजण्यासाठी ठेवूया. बघा आता हे 10 मिनिटं मी इथे ठेवलेले होते. आता गोळा आपल्याला हा छान असा पीठ हे छान मुरलेला आहे. आता याचे आपण चपातीचा जसा आपण रोल बनवतो तसा आपण ह्याचे गोळे बनवून घेणार आहोत आणि पोळपाटावरती याला आपण लाटण्यासाठी घेणार आहोत. बघा आता मी इथं पोळपाट घेतलेला आहे आणि जसं आपण चपाती बनवतो त्या पद्धतीनं आपण इथं गोल करून घ्यायचा आहे आणि लाटायचा आहे. आता लाटताना इथं लक्षात ठेवा, इथं आपण याला चौकोन आकार आणणार आहे, म्हणजे स्क्वेअर टाईप आपण ह्याला आकार आणायचा आहे. त्यामुळे मी घडी कशी घालते चपातीची, आपण चपातीची जशी घडी घालतो त्या पद्धतीनंच करायचं आहे, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं करायचं आहे. तुम्ही इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं अशी आपण ही घडी म्हणजे ही आपण पराठ्याची जे फोल्ड म्हणतो आपण ते फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की मी व्हिडिओमध्ये कसं पद्धत दाखवते आहे. वेगवेगळ्या शेपमध्ये जर पराठे बनवले तर मुलांना खाण्यासाठी छान वाटतात, त्यामुळं आपण कोणत्याही शेपमध्ये हे पराठे बनवू शकतो. आता बघा, मी इथं असा हा चौकोन आकार आणलेला आहे आणि चौकोन आकारामध्येच आपण ही जे पराठे आहेत ते पराठे लाटून घ्यायचे आहेत. बघा, इथं आकार बदलून द्यायचा नाही, गोल वगैरे काही शेप करायचा नाही. जर तुम्हाला आवडत असेल गोल शेप तर करू शकता. इथं आपण वेगवेगळ्या शेपमध्ये आपण इथं पराठे बनवू शकतो. आता मी इथं चौकोन आकारामध्ये पराठे बनवलेले आहेत. चला तर आता आपण हे पराठे भाजून घेऊयात. आता पॅनवरती तेल टाका किंवा तूप टाका आणि मस्त असं खरपूस हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. बघा, याला छान असं उलतपालत करून मस्त असं खरपूस होईपर्यंत ह्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आता बघा, इथं लहान मुलांना बीट अजिबात आवडत नाही. जेवताना जर तुम्ही हे कट करून घेतला तर मुलं बीट खाणार नाही आहेत. पण आपण या पद्धतीने त्यांच्या कोणत्याही दृष्टीने जर त्यांना आपण हे बीटरूटाचे पराठे बनवून दिले तर ते आवडीने खातील का. आणि बीटामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह असते, त्यामुळे मुलांचे किंवा आपले शरीर तंदुरुस्त व निरोगी बनवण्यासाठी बीटाचा खूप फायदा आहे. त्यामुळं लहान मुलांना कोणत्याही पद्धतीने आपण बीटाचे वेगवेगळे पदार्थ करून खायला घातलेच पाहिजेत. तर तुम्ही या पद्धतीने जर हे बीटरूटाचे पराठे बनवले तर मुलं आवडीनं खातील. चला तर हे बीटरूटाचे पराठे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशा वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्या. चला तर हे बीटरूटाचे पराठे नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हीही हे बीटरूटाचे पराठे कसे झाले आणि कसे बनवले. चला.